नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमामुळे घरघरात लोकप्रिय झालेला अभिनेता म्हणून गौरव मोरेला ओळखलं जातं. विनोदाचं अचूक टायमिंग साधत अभिनेता गेल्या काही वर्षांपासून रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. हास्यजत्रेमुळे गौरवचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. अभिनेत्याने नुकतीच त्याच्या वैयक्तिक आयुष्यातील खास गोष्ट सगळ्यांसोबत शेअर केली. आपलं हक्काचं घर आणि गाडी असावी असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. मनोरंजन विश्वात प्रचंड संघर्ष करून गौरवने आजच्या घडीला मोठं यश मिळवलं आहे. अभिनय क्षेत्रात जम बसल्यावर त्याने पहिली गाडी घेतली. आता अभिनेत्याने एक पाऊल पुढे टाकत आलिशान गाडीची खरेदी केली आहे. याचा खास व्हिडिओ गौरवने सोशल मीडियावर शेअर केला. गौरवने नवीन गाडी खरेदी करतानाचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करत यावर फायनली नवीन गाडी घेतली असं कॅप्शन दिलं आहे. अभिनेत्याने खरेदी केलेल्या गाडीची किंमत नऊ ते चौदा लाखाच्या घरात. गौरवची स्वप्नपूर्ती पाहून त्याच्या चाहत्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. व्हिडिओवर कमेंटचा वर्षाव करत चाहत्यांनी फिल्टरपाड्याच्या बच्चनला भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत.